आपलं फेवरेट आहे हे. कमी दोनच पॅकेट मिळाले त्याचे आणि दुसरे.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ॲक्च्युली आता आपल्याला भरपूर म्हणजे भरपूर रेस्ट मिळत आहे. एक टाईम असा होता की आपण मॉर्निंगला ब्लॉग चालू करत होतो, पण आता तसं नाही, आता आपण आफ्टरनूनला ब्लॉग चालू करतात. तर सध्या अजूनपर्यंत आम्ही दुबईमध्ये जात, 2 दिवस झाले कार्गो स्टॉप आहे. कार्गो नसल्या कारणाने लोडिंगसुद्धा स्टॉप आहे, म्हणून काहीच नाही. येतात फक्त वॉचवरती बसतात. वॉचवरती पण काय, आता आलोय 12 वाजता वॉचवरती आलोय, 3 वाजेपर्यंत बसणार वॉचवरती, नंतर 4 वाजता पुन्हा ब्लॅकआउट, नंतर काय पुन्हा मग मोबाईल यूज करून करून पण आता बोर व्हायला लागलाय पूर्ण. तर काहीच आणि कामसुद्धा काहीच नाही आहे, म्हणून अजून बोर. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
2 hours later.
तर मित्रांनो, मी फ्रेश वगैरे होऊन आलोय. ॲक्च्युली 4 वाजता ब्लॅकआउट केल्यानंतर पुन्हा मग फ्रेश व्हायला 8-9 वाजता फ्रेश व्हावं लागते, म्हणून मी जस्ट गेलो पटकन 10 मिनिटामध्ये फ्रेश होऊन पुन्हा आलोय, कारण 4 वाजता जनरेटर ब्लॅकआउट करायचा आहे. मग नंतर पंप सुद्धा, वॉटर पंप आहे तो बंद होतो, मग पाणी नसते, म्हणून आताच फ्रेश वगैरे होऊन आलोय. आता थोडं मिनिटं बसतोय, 10-15 मिनिटानंतर मग ब्लॅकआउट करतो. चला मित्रांनो, आम्ही अजूनपर्यंत दुबईला हा हमरिया पोर्टला जातो अजूनपर्यंत. आज कंटिन्यू दुसरा दिवस आहे, कार्गो लोडिंग स्टॉप आहे. काय माहिती ना कार्गो आहे ना आहे. आणि आमच्या बाजूला शिप आहे मोठी, कार कॅरियर. अजून किती दिवस जातील इथे काय माहिती नाही अजूनपर्यंत, कारण कार्गो तर अजूनपर्यंत भरपूर म्हणजे भरपूर बाकी आहे. तर काहीच नाही. चला चला, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आता आपण जातोय शॉपिंग करण्यासाठी, थोडं शॉपिंग करायची आहे खाण्यासाठी, तर जातोय. कारण तिथे एक छोटंसं शॉप आहे, त्या शॉपमध्ये जायचं आपल्याला शॉपिंग करण्यासाठी. तर चला तुम्ही कंटिन्यू जा, जाऊ डायरेक्ट आता शॉपिंग करण्यासाठी, फ्रेश वगैरे होतो आणि चला बाय बाय. तर आता जस्ट कॅप्टनची परवानगी घेतलाय आणि चाललोय मार्केटमध्ये थोडा खाण्यासाठी सामान घ्यायला, कारण इथे असं आहे की फक्त 2 टाईमचं जेवण भेटते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही भेटत. तर जातो इथे मार्केटमध्ये, थोडं जस्ट करन्सी एक्सचेंज केला आहे, तर थोडं सामान घेतो खाण्यासाठी.
हा, कॅप्टनने सुद्धा जाण्यासाठी परवानगी दिला, तर जातो पटापट. आणि बघा तुम्ही सुद्धा शॉप कसं आहे, कारण मी सुद्धा फर्स्ट टाइम चालला शॉपमध्ये. तर चला. हे दुबई हमरिया पोर्ट, ही आमची शिप. सध्या तरी कचरा लोड करत आहे आम्ही. आणि हे कारच कार आहेत. आल्यात, छोटूसाच मॉल आहे, मॉल नाही सॉरी शॉप आहे. त्या शॉपमध्ये आल्यात आम्ही शॉपिंग करण्यासाठी. इथे आहेत मोस्ट ऑफ वस्तू. बघू आता काय काय आवडते ते बघू. मला तर फक्त हेच आवडलंय मित्रांनो, कारण भरपूर दिवसानंतर काहीतरी खायला भेटलंय म्हणून हेच घेण्याचा प्रयत्न करतोय मी. दुसरं काय बघू जमतंय काय. चार फराळ घेतल्यात, अजून दुसरं काहीतरी घेण्याचा प्रयत्न करतोय. इसके नीचे हो गए, इधर इधर है, इधर ये लेवल, ये वाले इसके नीचे, इधर इधर.
हमने सारा खाली कर दिया था.
<laughs> तूने क्या और ही ले रहा है तू? चला चार घेतलं, अजून काहीतरी घेण्याचा प्रयत्न करतोय. काय घेऊ? चॉकलेट. चॉकलेट तर आता नाही, ते सर्व जाण्याच्या टायमाला चॉकलेट वगैरे काय असेल ते. बाहुली ना, आता माझी बाची मोठी झाली, तिच्यासाठी बाहुली वगैरे नाही आता ती हे करत. आता फक्त ती स्टडी करते, दुसरं काही नाही. तर आता आम्ही चाललो, शॉपिंग वगैरे थोडी केली, शॉपिंग केलाय थोडी. दुसरा अजून एक आपला पार्टनर होता, त्याने सुद्धा शॉपिंग केलाय. टोटल आम्ही 50 दिरमची शॉपिंग करून चालल्यात. काय नाही घेतलंय थोडं खाण्यासाठी, कारण भरपूर भूक लागते वॉचवरती वगैरे, त्याच्यामुळे खाण्यासाठी काहीतरी घ्यायला लागतेच. कारण प्रोव्हिजन भेटते ते सुद्धा नॉर्मली एक दोन केक भेटतात, दुसरं काहीच नाही. त्यामुळे आलो आणि घेतलाय. तर आता जातो आता पटापट शिपवरती, फ्रेश व्हायचं आहे, लंच करून रेस्ट करायचं आहे. चला, आपल्याला आपला एक मुंबईचा म्हणजे ठाण्याचाच भेटला एक जण भाऊ, तो सुद्धा ते मागच्या एक शिपवरती आहे. त्या तुझ्या सध्या गोष्टी करत चाललो. तो सुद्धा वायफायच्या नादात चालला आहे. आम्हाला फ्रीमध्ये आमच्या शिपवरती वायफाय दिला आता, म्हणून टेन्शन नाही आहे. त्याला इथे तिथे फिरावं लागतं वायफायसाठी. आणि आमची शिप आलेलं आहे, कचरा लोड करत आहे ती शिप सध्या तरी. असं आम्ही ना, आमचा कॅप्टन स्वतः बोललाय की आपण कचरा लोड करत आहे असं. चला तर आपण भरपूर म्हणजे भरपूर शॉपिंग केलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आपलं फेवरेट आहे हे. कमी दोनच पॅकेट मिळाले त्याचे आणि दुसरे फरसाण आहे. चला आता काय किती दिवस हे राहते बघूया, कारण जास्त दिवस तर नाही राहणार ते आपल्याला सुद्धा माहीत आहे. चला तर मित्रांनो, जस्ट आलो, मार्केटमध्ये गेलो होतो. म्हणजे मार्केट म्हणजे छोटासा एक शॉप होतं, तिकडे गेलो, थोडा खाण्याची वस्तू वगैरे घेऊन आलो, शॉपिंग वगैरे केली नॉर्मली, आलो जेवलोय. आता जातोय रेस्ट करतो, पुन्हा रात्री 12 वाजता वॉचला जायचं आपल्याला. तर कारण दिवसा आता रेस्ट करायला नाही भेटत आहे, रात्री भेटतंय, म्हणून जेवढं होईल तेवढं रेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय. तर चला बाय, गुड नाईट.